वसंत मोरेंचा वंचित बहुजन आघाडीत पक्षप्रवेश. वसंत मोरे पुणे लोकसभा मतदारसंघातून वंचितचे उमेदवार. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची तिसरी यादी रविवारी जाहीर होण्याची शक्यता. सातारा, रावेर आणि माढा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार जाहीर होणार. शरद पवार आठ एप्रिल रोजी पुण्याच्या पुरंदर आणि बारामती तालुक्याच्या दौऱ्यावर. शरद पवार करतील दुष्काळी भागांचा दौरा. भारतीय जनता पक्षाचा आज स्थापना दिवस. स्थापना दिवसाच्या निमित्ताने सुपर वॉरियरच्या नेतृत्वात देशभरातील सर्व बूथवर होणार कार्यक्रम. अकोल्यामधील काँग्रेसचे उमेदवार अभय पाटील यांनी भाजपकडे उमेदवारी अर्ज पाठवलेला होता. वंचितचा अभय पाटलांवरती आरोप, तर अभय पाटलांचा आर एस एसशी घनिष्ठ संबंध, वंचितची टीका. महायुतीचे उमेदवार लाखो मतांनी निवडून येतील, राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल यांचा विश्वास. तर महाविकास आघाडीमध्ये उद्या कोण नेता बनेल काही सांगता येत नाही, पटेल यांचा महाविकास आघाडीला टोला. अकोल्यामध्ये काँग्रेसने प्रकाश आंबेडकरांना पाठिंबा द्यावा, जय भीम मित्र मंडळ संघटनेच्या तरुणांची नाना पटोलेंकडे मागणी. नागपूर ते गडचिरोली मेट्रो धावणार, केंद्रीय मंत्री नितीन गडकरींचं मोठं आश्वासन. भाजपा खासदार उदयनराजेंनी साताऱ्यातील शाही मशिदीला दिली भेट. उदयनराजेंचा मुस्लिम बांधवांशी संवाद. तिकीट नाकारल्यामुळे भावना गवळींची पक्षावर नाराजी. शिवसेनेचे कार्यकर्ते आणि समर्थकांशी भावना गवळींनी भेट नाकारली. येत्या दोन दिवसात भावना गवळी त्या कार्यकर्त्यांना भेटून त्यांची भूमिका मांडण्याची शक्यता. अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.